नमस्कार मित्रांनो, मी अगदी सामान्य माणूस आहे. जसं बऱ्याच जणांना गाणी आवडतात, खाणं आवडतं, तसंच मलाही आवडतं. मी संपूर्ण भारत अशा पद्धतीनेच पाहिला आहे. मला त्यातून मानसिक समाधान मिळतं, असं देवेंद्र फडणवीस यांनी म्हटलं आहे. तसंच मराठा आंदोलनाबाबत महत्त्वाचं भाष्य केलं आहे. देवाभाऊला पोस्टरबाबत प्रश्न विचारला असता देवेंद्र फडणवीस म्हणाले की हे पोस्टर आमच्या पक्षाने लावलं होतं, त्यात वाद निर्माण करण्यासारखं काही नव्हतं, तरीही विरोधकांना मिरची लागली. छत्रपती शिवाजी महाराजांनी 18 पगड जातींना एकत्र करून आपलं सैन्य तयार केलं होतं. मराठा समाजाचा एक मोठा इतिहास आहे, त्यामुळे त्या समाजाकडे दुर्लक्ष करून चालणार नाही, पण कुणाकडेच दुर्लक्ष करून चालणार नाही. त्यामुळे आरक्षणाबाबत आम्ही जो निर्णय केला तेव्हा मराठा समाजाला फायदा झाला, पण ओबीसी समाजाला भीती वाटू लागली की त्यांचं आरक्षण कमी होईल, पण आम्ही तसं केलं नाही. त्या पोस्टरचा अर्थ इतकाच होतो की महाराजांच्या विचारांवरच आम्ही चालतो आहोत. आम्ही सगळ्यांना बरोबर घेऊनच आम्ही जात आहोत. ज्यांना जातीयवाद दिसतोय त्यांना त्रास झाला, तसंच सहयोगी पक्षांनाही काहीही त्रास झाला नाही, हे मी स्पष्ट करू इच्छितो, असं देवेंद्र फडणवीस म्हणाले. एवढंच नाही तर मनोज जरांगे पाटील यांना निधी कोण देतं असा थेट प्रश्न देवेंद्र फडणवीस यांना मुलाखतीत विचारण्यात आला. त्यावर देवेंद्र फडणवीस म्हणाले, मनोज जरांगेंना कोण निधी पुरवतं त्याची माहिती आमच्याकडे येत असते, मात्र कुठली यादी वगैरे काही नाही. मी त्यावर फार बोलणार नाही. मात्र एकनाथ शिंदे, अजित पवार हे कायमच माझ्यासह होते. एकनाथ शिंदे यांच्या पक्षातल्या लोकांनी मनोज जरांगेंना पैसे पुरवले अशी कुठलीही माहिती माझ्याकडे आलेली नाही, असं मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस म्हणाले.